गणपती बाप्पा मोरया. बाप्पाचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे मोदक. तर आज आपण छान महिनाभर खुसखुशीत राहणारे आणि जे मोदकासाठी सारण आज वापरणार आहोत ना, ते तर सारण आरामात दोन ते तीन महिने टिकले जाते, अजिबात खराब देखील होत नाही. तेलामध्ये तळत असताना हे मोदक अजिबात फुटत देखील नाही. तर चला वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. तर सर्वात प्रथम आपण मोदकासाठी आवरण तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी एका भांड्यामध्ये दीड कप मैदा चाळून घेतलेला आहे. आता मैद्याऐवजी तुम्ही ह्या ठिकाणी दीड कप गव्हाचे पीठ वापरले तरीही चालेल. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून पिठामध्ये मीठ व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. मोदक छान खुसखुशीत होण्यासाठी आपण त्यामध्ये साधारणपणे एक छोटी पळी कडकडीत तेलाचे मोहन घालणार आहोत. पोह्याच्या चमच्याने म्हणाल तर सहा चमचे मी ह्या ठिकाणी तेल घेतलेले होते. तेल कडकडीत गरम असल्यामुळे लगेच हात न घालता आधी चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित एकत्रित करून नंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व तेल मैद्याला व्यवस्थित लावून घ्यावे. सर्व पिठाला व्यवस्थित तेल लागले की अशा प्रकारे मूठ वळली की समजायचं इथं जे आपण मोहन घातलेलं आहे ना ते प्रमाण परफेक्ट असं आहे. आता थोडे थोडेसे पाणी घालून आपण पुरीला ज्याप्रमाणे पीठ मळतो ना त्याप्रमाणे ह्या ठिकाणी मी पीठ मळून घेतलेले आहे. पुरीसारखं घट्टसर पीठ मळलं की मोदकांना कळ्या खूप सुंदर अशा पडतात, त्यामुळे छान घट्टसर असं पीठ मळून घ्या, सैलसर मळू नका. थोडंसं तेल लावून व्यवस्थित पीठ मळून घेतल्यानंतर आता आपण ह्या भांड्यावरती झाकण ठेवून फक्त पंधरा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून छानपैकी पीठ हे भिजवून घेणार आहोत. एका बाजूला पीठ भिजेपर्यंत आपण दुसऱ्या बाजूला सारण तयार करून घेऊयात. एक वाटी किसलेले सुके खोबरे घालून मंद ते मध्यम आचेवरती सतत परतत आपण हे खोबरे हलकेसे परतून घेऊयात. खोबऱ्याचा खूप डार्क कलर न काढता अशा प्रकारे हलकंसं खोबरं भाजून झाल्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता खोबरे भाजून झाल्यानंतर त्याच पॅनमध्ये ज्या वाटीनं खोबरे घेतले ना त्याच वाटीने अर्धा वाटी आपण तीळ देखील छान तडतडेपर्यंत भाजून घेणार आहोत. आता प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी निश्चित करून त्या वाटीने तुम्ही सर्व साहित्याचं प्रमाण घेऊ शकता. तीळ छान तडतडल्यानंतर ते देखील एका प्लेटमध्ये काढून पूर्णपणे थंड करूयात. एक चमचा तूप घालून त्यामध्ये प्रत्येकी सहा काजू आणि सहा बदाम हलकेसे परतून घेऊयात. ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे तुपावरती परतले ना त्याला चव खूप सुंदर अशी येते.
आता ह्या ठिकाणी हलकेसे ड्रायफ्रूट्स भाजून झाल्यानंतर आपण ते देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. थंड झालेले सुके खोबरे आता मिक्सरच्या जारमध्ये घालून मिक्सर चालू बंद करून हलकंसं फिरवून घेणार आहोत. खोबऱ्याला खूप तेल सुटेपर्यंत अजिबात खोबरे वाटून घेऊ नका. सुके खोबरे वाटताना खूप बारीक न वाटता दाणेदारच वाटून घ्यावे. आता त्याच मिक्सरच्या जारमध्ये आपण भाजलेले ड्रायफ्रूट्स हे मिक्सर चालू बंद करून एकदा फिरवून घेऊयात. तिळापेक्षा ड्रायफ्रूट्सला बारीक होण्यासाठी जरा जास्त वेळ लागतो, म्हणून मी सुरुवातीला ड्रायफ्रूट्स अशा प्रकारे वाटून घेऊन नंतर त्यामध्ये थंड झालेले तीळ टाकून मिक्सर चालू बंद करून तीळ देखील वाटून घेतलेले आहेत. तीळ देखील वाटत असताना अजिबात तेल सुटेपर्यंत वाटू नका. आता वाटून घेतलेले सर्व जिन्नस आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने आपण सुके खोबरे घेतले ना त्या वाटीने एक सपाट वाटी आपण पिठी साखर घालून घेऊयात. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ किसून घालणार आहोत. सर्व जिन्नस घालून झाल्यानंतर ते व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून साखर सर्व मिश्रणामध्ये व्यवस्थित एकत्रित होईल. तर अशा प्रकारे मोदकासाठी सारण तयार करून ठेवलं की आरामात दोन ते तीन महिने टिकले जाते, अजिबात ते खराब देखील होत नाही. रेग्युलर जी साखर असते ना तीच मी मिक्सरला फिरवून त्याची पिठी साखर करून घेतलेली आहे. तुम्हाला सारण व्यवस्थित एकजीव झालेलं वाटत नसेल तर थोडंसं मिक्सरला तुम्ही हे फिरवून घेऊन व्यवस्थित एकजीव करून घेऊ शकता. तर या ठिकाणी मोदकासाठी सारण देखील तयार झालेले आहे आणि इथं आवरणासाठी पीठ देखील छानपैकी भिजलेले आहे. मी सांगितलेल्या स्टेप फॉलो करून तुम्ही हे तळणीचे मोदक एकदा केले की महिनाभर छान ते खुसखुशीत राहतील, अजिबात नरम देखील पडणार नाही. आता पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेणार आहोत. मोदकाचा आकार कितपत लहान किंवा मोठा करणार आहात ना त्यानुसार गोळ्यांचा आकार करावा. आणि महत्त्वाचं म्हणजे अशा प्रकारे तुम्ही एकदा तळणीचे मोदक केले की ती तेलामध्ये सोडल्यानंतर अजिबात फुटणार देखील नाही. तर अशाच प्रकारे सर्व पिठाचे मी छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण ते लाटून घेऊयात. मैद्यामध्ये आपण तेलाचे मोहन घातल्यामुळे अजिबात पारी लाटताना सुक्या पिठाची आवश्यकता लागत नाही. पण तुम्हाला गरज लागली तर तुम्ही मैदा किंवा गव्हाचं सुकं पीठ ह्या ठिकाणी पारी लाटण्यासाठी वापरू शकता. अशा प्रकारे पातळसर लाटी लाटून झाल्यानंतर ती तळ हातावरती घेऊन त्यामध्ये एक चमचा सारण घालून घेऊयात.
आता सारण घातल्यानंतर मी व्हिडिओ ज्याप्रमाणे पाकळ्या पाडते ना त्याप्रमाणे ह्या पाकळ्या पाडून घ्याव्यात. मोदकाच्या पाकळ्या पाडत असताना खालून वरपर्यंत व्यवस्थित ती पाकळी प्रेस करून घ्यावी. व्यवस्थित प्रेस नाही झाली की मोदकाची पाकळी ही पूर्णपणे उचटली जाते. पीठ छानपैकी घट्ट मळलं की त्याला एकसारखी व्यवस्थित पाकळी पाडता येते, परंतु पीठ सैलसर झालं की हवी तशी अजिबात पाकळी पाडता येत नाही. तर अशाच प्रकारे जवळजवळ सर्व पाकळ्या पाडून झाल्यानंतर पहा, एक देखील ह्या ठिकाणी पाकळी उचटलेली नाही. सर्व पाकळ्या पाडून झाल्यानंतर आतील सारण हलकंसं दाबून घेऊन मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने सर्व पाकळ्या एकत्रित आणून त्याला मोदकाचा आकार द्यावा. तर या ठिकाणी पहा किती सुबक आणि आकर्षक असा साचा न वापरता देखील आपण हाताच्या साहाय्याने छानपैकी मोदकाला पाकळ्या पाडून घेतलेल्या आहेत. तर अशाच प्रकारे सर्व पाकळ्या पाडून आज आपण बाप्पाचा सर्वात आवडता पदार्थ म्हणजे मोदक करून घेणार आहोत. आता हे मोदक करून झाल्यानंतर अजिबात ड्राय पडू नये म्हणून मी कॉटनचा कपडा हलकासा ओलसर करून तो मोदकावरती घालून घेतलेला होता. सुती कापड मोदकावरती घातल्यामुळे अजिबात मोदक कोरडा देखील पडत नाही आणि महत्त्वाचं म्हणजे कोरडा न पडल्यामुळे तेलात तो फुटत देखील नाही. मध्यम आचेवरती तेल गरम करून झाल्यानंतर आपण तेलामध्ये एक एक करून मोदक सोडून घेऊयात. मोदक तेलामध्ये सोडत असताना मोदकाला जी वर शेंडी असते ना ती उलटी न टाकता मी दाखवल्याप्रमाणे उभीच टाकावी. तेलामध्ये उभा असा मोदक सोडल्यामुळे अजिबात शेंडी त्याची दबत नाही, त्यामुळे तळल्यानंतर मोदक दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो. कडकडीत तेलामध्ये मोदक तळून घेतले की हवे तसे अजिबात ते खुसखुशीत होत नाही आणि मोदक हे लगेच नरम पडतात. त्यामुळे मोदक तळण्यासाठी गॅसची आच ही मध्यमच असावी. तर ह्या ठिकाणी पहा छानपैकी मी गोल्डन रंग येईपर्यंत मोदक तळून घेतलेले आहेत आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर कळालंच असेल अजिबात एकही मोदक आपला तेलामध्ये हा फुटलेला देखील नाही. तर अशाच प्रकारे आज आपण महिनाभर टिकणारे खुसखुशीत असे हे तळणीचे मोदक करून घेतलेले आहेत. तुम्ही देखील करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. ही मोदकाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. आता व्हिडिओमध्ये पाहून तुम्हाला कळालंच असेल की हे मोदक छान कुरकुरीत आणि खुसखुशीत असे झालेले आहेत, अजिबात ते नरम देखील पडलेले नाही. अशा प्रकारे मोदकांना बबल्स आले की समजायचं छान खुसखुशीत असा हा मोदक झालेला आहे. धन्यवाद.